Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Tathagata Bhagwan Gautam Buddha, Vishwaratna doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Jyotirao Phule, Savitribai Phule, Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj या आपल्या वंदनीय महापुरुषांना अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, विचारपीठावरील सर्व मान्यवर नामवंत मंडळी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, महत्वाचे नेते, सगळ्यांची नावं घेत बसत नाही, उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, आपल्याला बाळासाहेबांना मुख्यमंत्री करायचंय की करायचं नाही? मग ज्यांना करायचंय त्यांनी वर हात करा बघू. शाबास, धन्यवाद. आता वर हात झाले, हे सगळे मतदान करतील काय? घरातल्या माणसांना मतदान करायला लावतील काय? आपल्या गल्लीतल्या माणसाला मतदान करायला लावतील काय? तर मग दिल्ली लांब नाही, मग आपण दिल्लीला पोहोचतो. हळूहळू हळूहळू हळू तापत चाललंय. लाखाच्या आत कुठेच सभा होत नाही. ही सभा येते, एवढी माणसं जमतायत, लोक आम्हाला म्हणतायत की सभा मोठ्या होतात म्हणजे मतं मिळतात असं नाही. म्हणून मी आपलं तुम्हाला विचारून घेतलं की बाबा मतं देणार ना, जोरात होय म्हणा की ना. हा, असं म्हणजे आपल्याला वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आणायचंय आणि केंद्रामध्ये 48च्या 48 खासदार पाठवायचे आहेत. आता कुठली तडजोड नाही. आमची यादी 48 लोकांची तयार आहे, ती बाळासाहेबांच्या खिशात आहे.
288 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, त्याची सुद्धा आमची यादी तयार आहे, ती सुद्धा बाळासाहेबांच्या खिशात आहे. आम्ही यांना एवढ्यासाठी मस्का पॉलिश करत होतो की आम्ही सगळे जर एकत्र आलो तर RSS बीजेपीचा पराभव होईल आणि तो व्हावा. आम्ही अगदी आत्ता सुद्धा या क्षणाला सुद्धा आम्ही त्यांच्या निरोपाची वाट पाहतोय. हे काही केलं काही निरोपच देत नाहीत. आम्हाला म्हणाले एवढं एवढंस घ्या, म्हटलं एवढं एवढंस कुणा कुणाला देणार? 70 वर्षात तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही. बाळासाहेबांनी इथे समजा कैकाडी उमेदवार दिला तर त्याला मत देणार का? बघा, हा पडता कामाचं नाही. हा घिसाडी दिला तर, पारधी दिला तर, बघा नुसतं होय म्हणताय, चालायचं नाही, नाही तर मेलो आपण. असं नाही. एकानं दुसऱ्याला मतं द्यायची आहेत, एका जातीनं दुसऱ्या जातीतल्या माणसाला मतं द्यायची आहेत. बाळासाहेबांनी दगड उभा केला तरी सुद्धा मतं, शाबास, तरी सुद्धा मतं द्यायची आहेत. तर नेत्याने एकदा सांगितलं की हा मी उमेदवार दिला की कसलेही किंतु परंतु काढायचे नाहीत. जो उमेदवार असेल त्याची जात बघायची नाही, तर मग आपलं राजकारण होणार आणि ते यशस्वी होणार. कारण आपले फाटाफूट कशासाठी होते? तो मोठा का मी मोठा, तो मोठा का मी मोठा. आता असं सांगायचं की महाराष्ट्राची खुर्ची सर्वात मोठी आणि ती खुर्ची जोपर्यंत बाळासाहेबांना मिळत नाही तोपर्यंत लढाई जारीच आहे. राज्यभर हे मी सांगतोय. आता माझ्या लोकांसाठी पण काय गोष्टी मला सांगायला लागतात. बाळासाहेब मला सारखं अडवतात, कशाला सांगता असं, पण अजून आचारसंहिता नाही, हे सांगून टाकू द्या ना. आई चिठ्ठी आली तर मी घेतो, मी 2 मिनिटात थांबतो, काही चिंता करू नका. माझी तुम्ही लिंक तोडून टाकली, हे असं मध्ये मध्ये काड्या घालायची सवय आहे.
तर मी सांगत असं होतो की माझ्या लोकांसाठी मला काहीतरी बाळासाहेब सांगू द्या. आता बघ, माझं भाषण एका बाजूला चाललंय आणि शेजारी कुणीतरी त्या आमच्या पारधी समाजातल्या कंजारभाट्याला, कैकाड्याला, कुठल्या आणखी वैदूला, घिसाड्याला हजाराची नोट दाखवली, तर ते माझं भाषण ऐकल का ते हजाराची नोट घेईल? सांगा काय करील? ते हजाराची नोट घेईल. ते गरीब आहे हो, त्याला हजार म्हणजे लय मोठी गाडीच्या चाकासारखा झाला. तर मी त्याला सांगतो, हजाराची नोट आतापर्यंत घेत आलास, पण लय महागाई वाढली आहे, एवढ्या कमी पैशात कसं भागायचं? 5 वर्षासाठी 1000 रुपये म्हणजे दिवसाला किती 4 पैसे, 40 किंवा 30 पैसे काहीतरी येतात, त्याच्यात चहा आणि वडापाव सुद्धा मिळत नाही. त्या 1000 रुपये काय खरं नाही. आपल्या मताची किंमत 5000 कर. जो आपल्याला 5000 देईल त्याचे 5000 घे. तो म्हणला आईची परडीवर हात मारून शपथ घे, तर त्याला सांगायचं की होय घेतो. आणि आईला हळूच सांगायचं, आई हा लबाड हरामखोर आहे, यानं काही घामाचा पैसा आणलेला नाही, आमच्याच सरकारच्या तिजोरीतला चोरलाय, बँकांमधला चोरलाय, आमचाच माल आम्हाला माघारी देतोय, आई तेवढं बघू नको, ह्याच्याकडे बघून घे, 1000 रुपये माझ्याकडे येऊ दे. 1000 रुपये 5000 रुपये मिळेल ते घ्या. मला मीडियाचे लोक पण म्हणतात, असं कसं काय सांगताय? बोल काय सांगावं, या देशानं आम्हाला जर काय दिलंच नाही, आम्ही रोज भीक मागतो, मग एकच दिवस कुणीतरी आमच्या घरी जर भीक आणून देत असेल तर ती आम्ही का घ्यायची नाही? तो मल्ल्या पैसे घेऊन गेला पळून तर चालते, आणि आम्ही 1000-500 घेतलं तर चालत नाही. असं कसं काय? अन्याय आहे का नाही? तर माझं म्हणणं, ज्याला ज्याला गबाळ घावतंय त्याने त्याने हाना. हे कुठं कष्टाचं आहे, सगळं चोर लबाड हरामखोर. हे जर उद्या वाटायला आले तर लुटा, चोराला लंगोटी सुद्धा सोडू नये असं तुकाराम महाराज म्हणाले. चोराला लंगोटी सुद्धा सोडू नये, नंगा करके छोड दो, मिळेल ते घ्या. तुम्ही काय असं कसं काय म्हणताय तुम्ही? काय घ्या चोराचं? पुन्हा 5 वर्ष थोबाड दाखवायला तो येत नाही, त्याच्या दारात गेलो तर तो आम्हाला विचारत नाही. मग घावलाय तर कापा की बकऱ्याला.
पण द्वार लावून कापा, मत मात्र ध्यानात ठेवा की त्या रेड्याला मत द्यायचं नाही, मत वंचित बहुजन आघाडीलाच द्यायचं आहे. फक्त त्याला लुटायचं आहे. लूट करा, रोज तो 5 वर्ष आपली लूट करतो, एक दिवस संधी मिळाली तर त्याची लूट करा, त्याला अजिबात सोडू नका. मित्र, हे काय मी आनंदाने बोलत नाही, हे दुःखाने सांगतो. या देशात बाबासाहेबांनी असं सांगून ठेवलं होतं की one man one value one vote. Tata बिर्लाच्या बायकोला आणि त्याच्या घरातल्या अदानीच्या बायकोला एक मत, आणि आमची चुडी का पारधी नसली तर तिला सुद्धा एक मत. बाबासाहेबांनी मताच्या पेटीच्या पुढे आम्हाला साऱ्याला सारखं उभं केलं आणि या हरामखोरांनी आमच्या गरीब गरीब माणसांना बाजूला करून त्यांना सतत विकत घेतलं. विकत घेणारे जास्त गुन्हेगार आहेत का गरीब माणसं गुन्हेगार आहेत? कोण गुन्हेगार आहे? अरे मीडिया सगळा त्यांचा. आम्ही किती चांगली दाढी करून अगदी स्वच्छ कपडे घालून उभा राहिलो तर शाला आमचा चेहरा दाखवला तर यांचा पडदा फाटेल जसं काय. आमचा चेहराच दाखवत नाही. यांना काय वाटतं आम्ही अजून चोरच आहे काय? मी आपल्याला सांगतो की या निवडणुका या पूर्वीसारख्या निवडणुका नाहीत. हा मोठा झाला आणि तो मोठा झाला आणि तो लहान झाला. आमच्या बरोबर आता ओबीसी साहेब आलेत. इथे भाई आमचे इम्तियाज बसलेले आहेत. खरं सांगू का, मी, बाळासाहेब, किसनराव, आम्ही जेव्हा 5-7 जण लोक होतो आणि हे काम करायचा निर्णय केला तर आम्हाला काही एवढं वाटत नव्हतं. होईल पण एवढं होईल की नाही वाटत नव्हतं. पण MIM आमच्या बरोबर आली आणि जे कोंडी फुटली म्हणता ते संबंध राज्यभर पसरले. आता पुढचा प्रश्न विचारतो, मुस्लिमांना मत देणार का नाही? त्यांचा खासदार पाठवणार का नाही? हे बघा, भटके मुक्तांना आजपर्यंत पार्लमेंटला जाता आलं नाही, ओबीसीना पार्लमेंटमध्ये जाता आलं नाही, छोट्या ओबीसीना पार्लमेंटमध्ये जाता आलं नाही, मुस्लिमांना पार्लमेंटमध्ये जाता आलं नाही. आम्ही पार्लमेंट बघितलेलंच नाही. आमच्या बापानं आमच्यासाठी पार्लमेंट निर्माण केलं, त्या पार्लमेंट पर्यंत 70 वर्षात 3-4 पिढ्यात आम्ही तिथे पोहोचू शकलो नाही. बाळासाहेबांच्या सदिच्छेनं आणि आशीर्वादानं आम्ही पहिल्यांदा राजकारणामध्ये आमची माणसं उभी करायची ठरवली. बाळासाहेबांनी भटके मुक्तांना 2 खासदार दिले, धनगरांना 2 खासदार दिले, मुस्लिमांना 2 खासदार दिले, छोट्या वंचितांना 2 खासदार दिले, राखीव जागा सोडून.
एवढ्या जागा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायच्या आहेत. मग काय पण होऊ दे, कुणी किती पण शिमगा करू दे, कुणी किती पण काय पण करू दे, आपण आपल्या डोक्याला ही ऑर्डर देऊन टाकायची की वंचित बहुजन आघाडीला मत द्यायचंय म्हणजे बाळासाहेबांना मत द्यायचंय, आणि बाळासाहेबांना मत द्यायचंय म्हणजे भारताच्या पार्लमेंटला आणि संविधानाला मत द्यायचंय. बाबासाहेबांनी आपल्याला तीन हत्यारं दिली होती, एक धम्म, दुसरं घटना आणि तिसरं पक्ष. बाळासाहेब खूप वेळ झाला, उशिरा का असे ना आपण सारे एकत्र आलो आणि हे पक्ष नावाची गोष्ट बाबासाहेबांची पुन्हा उभी करून दाखवली, हे महत्वाचं आहे. आणि याच्याच आधारानं उद्याची सत्ता आपण मिळवणार आहोत. बाबासाहेबांनी जे जे दिलं ते ते आपण केलं. आता इथून पुढचा काळ अधिक संघर्षाचा आहे, तो पार करूया. मी पुन्हा एकदा थांबण्यापूर्वी सांगतो की मुस्लिम बांधवांच्या वरती उद्या दंगलीचा प्रसंग आला, कारण RSS BJPला दंगली करायच्या आहेत. त्या रामाच्या मंदिराच्या नावानं असतील का आणखीन कशाच्या तरी खुसपाटानं असतील, त्यांना दंगली करायच्या आहेत. मी आपल्या सगळ्या लोकांना सांगतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये शांतता राखायची, दंगली करायच्या नाहीत आणि गरजच पडली तर मुस्लिमांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या घरावरती जाऊन बसायचंय. यांना काय करायचंय ते करू दे. मला आठवतं कर्मवीर भाऊराव पाटलांनी 48च्या दंगलीमध्ये त्यांच्या घरांवरती जाऊन बसलेले होते, कारण पहिला सांगावा आला गांधीला मारलं ते मुसलमानांनी मारलं असा आला होता. भाऊराव पाटील उमरजमध्ये होते, खाली उतरले आणि मुसलमानाच्या एका घरावर जाऊन बसले, वाडा होता, लोक आले वाडा जाळायला. तेव्हा त्यांनी सांगितलं, भाऊराव पाटील वर बसले होते, म्हणले की मी खाली उतरणार नाही, माझ्यासह तुम्हाला वाडा जाळायला लागेल, कारण मुसलमानांनी गांधीला मारलेलं नाही. गांधीला कोणी मारलं? बामणांनी मारलं. आणि मग ते पुढे म्हणले जाळायचेच तर त्यांचे वाडे जाळा, मुसलमानांचे वाडे जाळायचे नाहीत. हे सांगणारा कर्मवीर भाऊराव पाटील आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आता जन्माला आला पाहिजे आणि त्यांनी प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की नो, आमच्यावरती हल्ले झाले, आम्ही सुद्धा सामुदायिकरित्या त्याचा प्रतिकार करू. आता घिसाड्याला मारले म्हणून माळी बघत बसणार नाही.
आणि माळ्याला मारले म्हणून आम्ही बघत बसणार नाही. मी नाभिक समाजातल्या मित्राला सांगतो की उद्या मी गेलो की पहिल्यांदा पाटणला जातो. आज सातारा बंद ठेवलेला आहे, पुढे काय काय करायचं ते करतो, पण त्या आमच्या भगिनीला, त्या आमच्या मुलीला न्याय मिळवल्याच्या शिवाय मी थांबणार नाही, एवढाच शब्द मी तुम्हाला देतो. या देहाचं नाव लक्ष्मण माने आहे. आम्ही साताऱ्यात 3-3 4-4 राजांच्या बरोबर लढत असतो. त्या संकट किती येतात ते आम्हाला माहिती आहेत, त्या सगळ्याला पार करीन, परंतु या मुलीला न्याय मिळवल्याच्या शिवाय थांबणार नाही एवढं सांगतो आणि थांबतो. सर्वांना सप्रेम क्रांतिकारक Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.